नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांचे माहे मे दोन हजार चोवीस वेतन देयक अदा करण्यासाठी निधीचे वितरण करणे संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. जी आर आहे दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांचे माहे मे दोन हजार चोवीस वेतन देय अदा करण्यासाठी संदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय कशा पद्धतीने निर्गमित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा या ठिकाणी मित्रांनो तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे माहे मे दोन हजार चोवीस वेतन देयक अदा करण्यासाठी निधीचे वितरण करणे संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जी आर दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे मे पेड इन जून जून वेतन देयक अदा करणे या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निधीचे वितरण करणे या संदर्भात दिनांक तेरा मे रोजी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाच्या निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना अधीनस्थ ठेवण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी सहाय्य संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण या लेखा शीर्षाखाली निधीचे वितरण करण्यात आले आहे. यामध्ये नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ या ठिकाणी चौदा चौऱ्याण्णव चाळीस इतकी रक्कम वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधीचे निधीचे वितरण करताना राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून वेळोवेळी घालून दिलेल्या नियमाचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे.
तसेच जिल्हा परिषदांसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये असे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्याचबरोबर विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदान आहे मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी उत उर्व वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करून घ्यावेत असे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमच्या समोर या ठिकाणी शेवटी शासन निर्णय काय आहे, जी आर निर्गमित करण्यात आलेला ते या ठिकाणी आपण ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहोत. बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग या ठिकाणी तारीख आहे तेरा मे दोन हजार चोवीस म्हणजे कालचीच ही तारीख आहे. बघा, वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बी ए एम एस प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बी ए एम एस प्रणालीवर प्राप्त झालेला निधी या ठिकाणी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता, मी सर्व काही वाचत नाही. तारीख आहे तेरा मे दोन हजार चोवीसची ही शासन निर्गमित झालेला जी आर आहे. तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती देण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.